आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पद त्यांना मिळालेले आहेत. तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. तुमच्या कार्यक्रमात देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची. आणि त्यामुळे आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात ते लोक प्रचंड डिस्टर्ब झाले. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलचे पद त्यांना मिळालेले आहेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला तिथं पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही, अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे. त्याच्यामुळे मरगळ निर्माण होण्याचा संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आमच्या आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्यात देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केलेले आहेत, यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्यांनी प्रवेश केला त्या कोणीही प्रवेश हा मेळाव्यासाठी माणसं आणलेले साहेब. तुम्ही आलेलात पक्षाचं, आम तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमात देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रवेशवर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान देत नाही साहेब. हे आमचे खंत आहे.